Malabar Gold and Diamonds Brides of India मोहिमेची पंधरावी आवृत्ती सादर केली आहे. तसेच जगातील सर्वात मोठ्या दागिन्याच्या किरकोळ विक्रेत्यापैकी एक असलेल्या मलबार गोल्ड अँड डायमंड्सने भारतीय वधू परंपरेची विविधता आणि भावनिक खोली साजरी करणाऱ्या आपल्या प्रतिष्ठित ब्राईड्स ऑफ इंडिया मोहिमेची पंधरावी आवृत्ती सुरू केली आहे. यामध्ये सिने अभिनेत्री आलिया भट, करीना कपूर, अनिल कपूर, मानसी पारेख आणि प्रार्थना बेहेरे यांच्यासह बावीस वधू आणि दहा सेलिब्रिटींचा समावेश असलेल्या या मोहिमेत असे दागिने सादर करण्यात आले. त्या ब्रँड फिल्ममध्ये संपूर्ण भारतातील लग्न समारंभाचा भव्यपणा आणि प्रामाणिकपणा टिपण्यात आला आहे. तर या वर्षीच्या संग्रहामध्ये वारसा फेरी डिवाइस कलेक्शन, रत्नाने समृद्ध परिसिया कलेक्शन आणि समकालीन डायमंड कलेक्शन यांचा समावेश आहे. तसेच Malabar Gold and Diamonds advance booking, Malabar Gold and डायमंड्सकडून ग्राहकांसाठी ॲडव्हान्स बुकिंगची सुविधा, आजच्या दराने सोन्याची आधीच बुकिंग करण्याची संधी, भविष्यातील दरवाढीपासून संरक्षण, लग्न, एंगेजमेंट, सण उत्सवांसाठी नियोजन सोपे, कमी ॲडव्हान्स रकमेवर बुकिंगची सुविधा, निवडलेल्या डिझाईन, वजनाची खात्रीशीर उपलब्धता, पारदर्शक अटी व सोपी प्रक्रिया, ग्राहकांच्या गरजेनुसार लवचिक बुकिंग पर्याय, वेळेवर डिलिव्हरीची हमी. मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचा विश्वास आणि दर्जेदार सेवा. याबाबत मलबार गोल्ड अँड डायमंड्सचे मॅनेजर रोहित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला.
नाव सांगायचं का पहिले? हा.
Yes sir.
अ, नमस्कार, मी रोहित सोनार. अ, मी तुम्हाला नाशिकरांना आवाहन करतो आहे की आज आम्ही इथे ब्राईड्स ऑफ इंडिया हे नवीन कलेक्शन लॉन्च केलेलं आहे. अ, त्यामध्ये भारतातल्या खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला एकाच छताखाली, म्हणजे आमच्या शोरूममध्ये आम्ही ते अवेलेबल करून दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला बॉम्बे, पुणा, दिल्ली, अदर ठिकाणी जाण्यापेक्षा तुम्हाला जे सगळं कलेक्शन आहे, जी वाईड रेंज आहे, ती तुम्हाला आपल्या शोरूममध्ये बघायला मिळणार आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे की आता सध्या गोल्डचे रेट जे आहे ते सध्या वाढतात आहे, म्हणजे खूप अं, म्हणजे वाढण्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. तर त्यासाठी पण तुमच्यासाठी आम्ही जी एक नवीन योजना पण दिलेली आहे की डबल गोल्ड रेट प्रोटेक्शन, म्हणजे त्यात तुम्हाला गोल्ड रेट आज हा फिक्स करता येईल. म्हणजे कसं आहे की रेट जर वाढले, कारण की कसं तुम्ही बघता ते दिवसभर की रेट दर डे बाय डे वाढतच चाललेले आहे. तर याच्यामध्ये कसं होतं की तुम्हाला आजचा रेट तुम्ही फिक्स करू शकतात. काही सर्टन अमाऊंट देऊन, ten to twenty percent amount दिला तर आजचा रेट तुमचा फिक्स होऊन जाईल आणि भविष्यात समजा रेट वाढला तर तुम्हाला आजचाच रेट लागेल आणि समजा इन केस रेट कमी झाला तर रेट तुम्हाला कमीने बिलिंग करता येईल. तर ॲक्च्युली वधूसाठी तेच आहे की आता लग्न जे आहे की ते दोन महिन्याने आहे, चार महिन्याने आहे, तर त्यासाठी हा तुम्हाला ऑफरचा लाभ घेता येईल. Because of कसं आहे की रेट पासून तुमचं प्रोटेक्शन होतं, कारण की टेन्शन असतं की रेट वाढून गेले तर काय होणार आणि एकदम आता आपण बाईंग केल्यानंतर रेट कमी झाले तर मग असं वाट असं वाटायला नको की नाही, रेट थोडं थांबून घेतलं असतं किंवा काय. तर एक डबल गोल्ड रेट प्रोटेक्शनचा पण आपण याच्यामध्ये अ, तुम्ही त्याचा बेनिफिट घेऊ शकता त्या स्कीमचा. दुसरी एक आहे की आपल्याकडे एक सेव्हिंग प्लान्स पण आहे. तर सेव्हिंग प्लॅनमध्ये कसं आहे की तुम्ही तुमची मजुरी जी आहे, एक मंथली सेव्हिंग प्लॅन जर तुम्ही सुरू केलं तर तुमच्या जे अपकमिंग मॅरेज आहे, म्हणजे समजा पुढच्या वर्षी कोणाचे लग्न आहे किंवा त्यांचे मॅरेज आहे, तर त्यासाठी पण तुम्ही मजुरी जी आहे ती तुम्ही तुमच्या हिशोबानेच वाचवू शकता. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये जवळपास eighty percent to seventy five पर्सेंटपर्यंत तुम्हाला मजुरीमध्ये सूट दिली जाते. तर त्याच्यात तो पण तुम्हाला तुम्ही इथे प्लॅन तुम्ही जो आहे तो आमच्याकडे लावू शकता. तर ही जी सगळी योजना आहे ही ब्राईड्स ऑफ इंडिया, तर यामध्ये वेगवेगळ्या रिलिजनच्या ज्या अ, वधू आहे, हिंदू असो, मुस्लिम असो, अ, ख्रिश्चन असो किंवा पंजाबी असो, गुजराती असो, मारवाडी असो, या सगळ्या लेडीजसाठी किंवा ब्राईडसाठी आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. जसं स्टोन आहे, जडाऊ आहे, डायमंडमध्ये खूप सारे युनिक डिझाईन्स आहे की जसं अ, काही लेडीज रिसेप्शनसाठी म्हणा किंवा काही त्यांच्या हळदीसाठी एक ज्वेलरी, ती ड्रीम ज्वेलरी ते बघतात किंवा मला अशी ज्वेलरी असली पाहिजे, तर तशी ज्वेलरी आपण इथे शोकेस करतो. आणि काही एक अ, जे वधू आहे ते त्यांना काही कस्टमाइज ज्वेलरी करायची आहे की बाबा मला माझ्या थीम म्हणजे ड्रेस रिलेटेड हवा आहे किंवा काही माइंडमध्ये आहे की मला अशी ज्वेलरी पाहिजे, तर माझ्याकडे एक डिझायनर टीम पण आहे. तर तुम्ही तुमची ज्वेलरी ही कस्टमाइज करू शकतात. आणि माझे जे पूर्ण पूर्ण भारतामध्ये किंवा पूर्ण वर्ल्डमध्ये जे जवळपास चारशे सतरा दुकाने आहेत, तर त्या दुकानांमधनं पण ते ज्वेलरी सिलेक्ट करू शकतात आणि ती ते इथे बघायला येऊ शकतात.
तर किती दिवस करता हे स्कीम आहे?
अ, ही स्कीम जी आहे ही अठरा तारखेपर्यंत आहे. जी ब्राईड्स ऑफ इंडिया आहे ती तुम्हाला अठरा तारखे अठरा जानेवारीपर्यंत आपली स्कीम आहे. त्याच्यानंतर पण काही ज्वेलरीचं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल असेल तर ते तुम्ही अ, माझ्या शोरूममध्ये मी मागून देऊ शकतो.
सर, मला असं समजून घ्यायचं.